आपल्या प्रत्येक घरासमोर तुळस ही असतेच. तसेच तुळशीमध्ये आश्चर्यकारक बॅक्टेरिया गुणधर्म आहेत, ज्यामुळे शरीरात बऱ्याच रोगापासून संरक्षण मिळू शकते. सकाळी रिक्त पोटा पोटात तुळशीचे पाणी पिल्याने आरोग्यासाठी अनेक फायदे होऊ शकतात. तसेच रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी तुळस खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीत अँटीबॅक्टेरियल आश्चर्यकारक गुणधर्म आहेत, त्यामुळे बरेच रोग यामुळे शरीराला बऱ्याच रोगापासून संरक्षण मिळू शकते. आरोग्यासाठी तुळशीचे पा अत्यंत फायदेशीर मानले जाते. तुळशीचे पाणी फायदे फक्त थंड आणि थंडीपुरतेच मर्यादित नाही, तर या औषधी वनस्पती इतर अनेक फायदे आहेत. आपण जर सकाळी रिकाम्या पोटी तुळशीचे पाणी पिल्याने अनेक फायदे मिळतात. तुळशीचे पाणी पिल्याने आपला उच्च रक्तदाब कमी होण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचबरोबर ब्लड शुगर लेवल नियंत्रण राहण्यासाठी तुळस खूप फायदेशीर मानले जाते. रक्तातील साखरेचे नियंत्रण ठेवून मधुमेहावर नियंत्रण मिळ मिळते. तुळशीच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. अनेक रोग बरे करण्यासाठी, शरीरातील प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळस प्रभावी मानली जाते. ही वनस्पती आपली प्रतिकारशक्ती वाढवते. जीवाणू आणि विषाणूजन्य संक्रमणाचे लढा देण्यासाठी फायदेशीर आहे. आपण रोज हे पाणी पिले पाहिजे. ते चला तर जाणून घ्या, रिकाम्या पोटी तुळशीचे पाणी पिण्याचे आपल्या श आरोग्यावर काय फायदे होतात. सकाळी रिकाम्या पोटी तुळशीचे पाणी पिल्याने तुमचे लठ्ठपणा लवकर कमी होऊ शकतो. वजन कमी करण्यासाठी आपण दररोज तुळशीचे पाणी घेऊ शकता. हे आपल्या पोटातील चरबी देखील कमी करू शकते. तुळशीचे पाणी पोटातील जास्त चरबी कमी करण्यास मदत करते. त्याचबरोबर सामान्य लोकसुद्धा तुळशीचे पाणी पिऊ, त्यामुळे त्यांनाही फायदा होऊ शकतो. तसेच आपल्याला ताप किंवा फ्लू असल्यास तुळशीचे काही पाणी आणि काळे मिरी चार ते पाच, त्यात उकळलेले थोडेसे आले आले आणि त्यामध्ये चिमूटभर साखर घालून ते पाणी उकळावा. ते पाणी थंड झाल्यावर प्या. त्यामुळे आप आपला ताप व इतर समस्यामध्ये आराम मिळेल. तुळशीच्या वापरामुळे मलेरि मलेरियाचा ताप धोका कमी होण्यास मदत होते. आपण जर आजारी पडलो तर आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते. अशा वेळी तुळस फायदेशीर मानले जाते. तुळशीचा चहा दररोज पिल्याने आपल्या शरीरातील आळस, त्याचबरोबर आपल्याला आलेले नैराश्य आणि डोकेदुखी, शरीरावर उबळ किंवा कडकपणाची समस्या देखील दूर होण्यास मदत मिळते. दुर्बल प्रतिरक्षा प्रणालीला चालना देण्यासाठी आपण तुळशीचे पाणी नियमित पिले पाहिजे. तसेच तुळशीचा पानाचा एक फायदा म्हणजे शरीराला डि डिटॉक्स करणे. विषाणू आपल्या शरीरात जमा होतात, ज्या स्वच्छ करणे आवश्यक आहे. दररोज सकाळी तुळशीचे पाणी पि पिल्यामुळे आपल्या शरीरातील घाण दूर होऊ शकते. त्याचबरोबर आपली पचनक्रिया सुधारण्यास मदत होते, कारण तुळशीच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात. तसेच अनेक अभ्यासातून असे दिसून आले आहे की तुळस देखील केवळ रक्तदाबच नव्हे तर उच्च रक्तदाब रोखण्यास फायदेशीर मानले जाते. तुळशीच्या वापराने बरेच मार्ग आहेत. आपण तुळशीचे पाणी किंवा तुळशीचा चहा करून पिऊ शकतो. त्याचबरोबर आपण नुसते तुळशीचे चार ते पाच पाने सकाळी रिकाम्या पोटी खाऊ शकतो. तुळशीच्या पानामध्ये बऱ्याच अँटीऑक्सिडंट आणि खनिजामुळे आपल्याला श्वसन रोगापासून दूर ठेवणे फायदेशीर आहे. तुळशीच्या पानांचे पाणी पिल्याने तुमच्या छातीतील श्वासोच्छ्वासाची समस्या, खोकला, टॉन्सिल, घसा खवखवणे, फुफ्फुसाचा कर्करोग अशा आजारापासून बऱ्याच बचाव होऊ शकतो. तुळशीमध्ये अँटी एलर्जिक गुणधर्म असतात. त्याचप्रमाणे रक्तातील साखरेबरोबर मधुमेह मेहामध्येही तुळशी फायदेशीर ठरू शकते. आपण जर रोग नियमितपणे तुळशीचे पाणी घेतले तर रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवू शकतो. तुळशीमध्ये असे अनेक घटक आहेत की जे मधुमेहावर नियंत्रण ठेवू शकतात. आपला मधुमेह नियं नियंत्रित नसेल तर आपण नियमितपणे तुळशीचे पाणी किंवा तुळशीचे पाणी प्या, त्यामुळे आपला मधुमेह नियंत्रणात राहील. त्याचप्रमाणे तुळशी तुळशीचे पाणी पिण्याने आपल्या मूत्रपिंडातील दगडसुद्धा सुटू शकतात. त्याकरता आपण गरम पाण्यामध्ये दहा ते पंधरा तुळशीचे पाने घाला, बराच वेळ उकळू द्या, नंतर ते पाणी गाळून घ्या. त्यामध्ये एक चमचा मध मिसळा व ते पाणी प्या. आपल्या मूत्रपिंडात दगड किंवा स्टोनपासून आपल्याला आराम मिळेल. त्याप्रमाणे आपण दररोज नियमितपणे तुळशीचे चे सेवन करा, त्यामुळे आपल्याला फायदा होईल.